नमस्कार, माझे नाव अंकिता अशोक गडदे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्रह्मणा. मी आज माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ब्रह्मणा. दिवाळी सणामुळे आम्ही किल्ला केलेला आहे. त्याचं नाव प्रतापगड आहे. त्याच्याविषयी मी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती आहे.
हं, हं.
येथे मेन दरवाजा येथे मेन दरवाजा आहे.
प्रतापगडाचा मेन दरवाजा आहे.
प्रतापगडाचा मेन दरवाजा आहे. येथून गवळण जात आहे. येथे वाघ, येथे हे तटबंदी आहे, कारण संरक्षणासाठी ही तटबंदी आहे. येथे मावळे तोफ उडवत आहे. येथे पोपट आहे. येथे सिंह, येथे दरी आहे.
दरी दरी
हे जंगल आहे. येथे गाय आहे. येथे वाघ आहे. येथे शिंग वाजवणारा मावळा आहे. येथे तोफ उडवत आहेत मावळे. येथे हनुमान आहे. शिवाजी महाराज हत्तीवरून येत आहेत. येथे गुहा आहे. येथे विहीर आहे. तेथे शेतकरी उभा आहे. तिथे कोंबडा आहे. तिथे पक्षी आहे. तिथे झोपडी आहे. तिथे शेत आहे. शेत आहे. तिकडं शंकर भगवान तपस्या करत बसले आहेत.
दरी दरी
तिकडं दरी आहे. मावळा झेंडा घेऊन उभा आहे. येथे लढाई खेळत आहेत. येथे मावळे बंदुकीने ही करत आहेत, लढाई करत आहेत. ही तटब ही तटबंदी आहे.
संरक्षण
शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी दोन मावळे उभे आहेत. येथे पोपट आहे.
अशा पद्धतीने
अशा पद अशा पद्धतीने आम्ही प्रतापगड हा किल्ला तयार केलेला आहे. मा एवढे माझे चार शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माहिती.
धन्यवाद. माहिती सांगितली आहे.